नमस्कार. आज आपण स्वामी संदेश मन शांत ठेवा यातील काही निवडक विचारांवर थोडी सखोल चर्चा करणार आहोत.
हो, स्वामी समर्थ महाराजांचा एक महत्वाचा संदेश आहे यात, जो खरं तर आजही तितकाच लागू होतो.
अगदी. आणि आपलं ध्येय काय आहे? तर अडचणीच्या काळात मन शांत ठेवणं, विश्वास बाळगणं, यामागे स्वामींचा नेमका काय दृष्टिकोन आहे हे समजून घेणं.
बरोबर.
सुरुवात करूया त्या मुख्य विचाराने जो स्रोतामध्ये खूप ठळकपणे मांडलाय. तो असा आहे: मन शांत ठेवा, घाई करू नका.
जे काही घडतंय ते तुमच्याच भल्यासाठी आहे.
हा विचार ऐकायला खूप साधा वाटतो, नाही का?
हो ना, पण आचरणात आणणं ते तितकंच कठीण असू शकतं. संकट आलं की मन सैरभैर होतच, काळजी वाढते.
अगदी खरंय, स्वाभाविक आहे ते. पण इथे स्रोतामध्ये एक वेगळा, म्हणजे खूप महत्वाचा दृष्टिकोन दिलाय.
काय आहे तो?
त्यात असं म्हटले आहे की सर्व घडणं हे नियोजनात आहे.
नियोजनात म्हणजे एका मोठ्या योजनेचा भाग. हो, अगदी तसंच. याचा अर्थ असा की ज्या घटना आपल्याला आता त्रासदायक वाटतायत त्या कदाचित एका मोठ्या प्लॅनचा भाग असू शकतात. काय आहे ना, अनेकदा संकटं आपल्याला अधिक कणखर बनवण्यासाठी येतात.
किंवा काहीतरी शिकवण्यासाठी.
असा भाव दिसतोय यात.
बरोबर.
आपल्याला काहीतरी शिकवून जातात. आणि स्रोतात असंही म्हटलंय की स्वामींची कृपा कधीकधी उशिरा जाणवते.
उशिरा.
हो, पण ती मोठी असते, अधिक परिणामकारक असते. त्यासाठी संयम लागतो, जो आपल्याकडे अनेकदा नसतो.
हो ना, संयम ठेवणं कठीण जातं. आणि याच संदर्भात स्रोतामध्ये ते एका शेतकऱ्याचं उदाहरण आहे ना? ते खूप छान आहे.
हो. हो, आहे. ते उदाहरण हा विचार अगदी स्पष्ट करतं.
काय आहे ते उदाहरण?
एक शेतकरी असतो, पेरणीसाठी पावसाची खूप गरज असते त्याला, पण पाऊस काही वेळेवर येत नाही. तो काळजीत पडतो.
साहजिकच आहे.
पण जेव्हा पाऊस येतो ना, तेव्हा तो इतका चांगला येतो, इतका जोरदार येतो की नेहमीपेक्षा दुप्पट पीक येतं त्याला.
अरे वा!
तर हे उदाहरण आपल्याला काय शिकवतं की जीवनात मदत किंवा उत्तर उशिरा मिळाली तरी ती अधिक योग्य, अधिक फलदायी असू शकतात.
म्हणजे उशीर होण्यातही आपलं हित असू शकतं, असं म्हणायचंय स्रोताला.
अगदी, हेच यातून सूचित होतंय.
हे खरंच विचार करायला लावणार आहे. पण मग जेव्हा मनात विचारांचं वादळ उठतं, चिंता घेरते, ते शांत कसं करायचं? काही मार्ग सांगितला आहे का स्रोतामध्ये?
हो, निश्चितच. स्रोतात नामस्मरणावर खूप भर दिला आहे.
नामस्मरण म्हणजे देवाचं नाव घेणं?
हो, सातत्याने स्मरण करणं. असं म्हटलं आहे की मनात घालवलेलं वादळ फक्त नामस्मरणाने शमवता येतं.
अच्छा, म्हणजे चिंता आणि भीती कमी करण्याचा हा एक प्रभावी उपाय सांगितला आहे.
बरोबर.
चिंता स्वतः कवटाळून बसण्याऐवजी ती स्वामींवर सोडून द्या असं सांगितलं आहे.
आणि त्यासाठी काही विशिष्ट पद्धत किंवा मंत्र पण सुचवला आहे का?
हो, एक सोपा मंत्र दिला आहे, ओम स्वामी समर्थाय नमः.
ओम स्वामी समर्थाय नमः.
हा मंत्र दिवसातून 11 वेळा शांतपणे म्हटल्याने मन हळूहळू शांत होतं, सकारात्मक ऊर्जेकडे झुकतं असं स्त्रोतात म्हटले आहे.
म्हणजे हा एक प्रकारे मानसिक शांती मिळवण्यासाठीचा सहज करता येण्यासारखा उपाय आहे.
अगदी. आणि हे केवळ श्रद्धेचा भाग नाहीये, तर मनाला एकाग्र करण्याचा, फोकस करण्याचा एक मार्ग म्हणूनही याकडे बघता येईल.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घेऊ शकतो? सार काय आहे?
स्रोतानुसार मुख्य संदेश अगदी थोडक्यात सांगायचा तर शांत रहा, विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत रहा.
शांत रहा, विश्वास ठेवा आणि चालत रहा.
हो, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत हा विश्वास आपल्याला बळ देतो असं मानलं गेलं आहे. पण
पण केवळ विश्वास ठेवून थांबायचं नाही.
बरोबर, आपले प्रयत्नही सुरू ठेवायचे आहेत, तेही शांत चित्ताने, घाई न करता.
म्हणजे निष्क्रिय न होता योग्य दिशेने प्रयत्न सुरू ठेवणं आणि फळाची चिंता न करता विश्वास ठेवणं हा गाभा आहे असं वाटतंय.
अगदी. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो आपण स्वतःला विचारू शकतो.
कोणता?
आजचं आपलं जीवन कसं आहे? धावपळीचं, प्रचंड ताणतणावाचं. तर अशा जीवनात हा जो दृष्टिकोन आहे शांत राहण्याचा, विश्वास ठेवण्याचा, हा फक्त एक आध्यात्मिक विचार म्हणून न पाहता
तर ताण व्यवस्थापनाचं म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंटचं एक साधन म्हणून किती उपयुक्त धरू शकतो.
हो, अगदी. त्याचा आपल्या मानसिक शांततेवर, आपल्या एकूण जगण्यावर काय सकारात्मक परिणाम होऊ शकतो यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच, हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे. चला तर मग या स्रोताच्या शेवटी जी एक सुंदर प्रार्थना दिली आहे त्यानेच या चर्चेचा समारोप करूया.
हो.
अनाथांचे नाथ, भक्तांचे त्राण, जय जय स्वामी समर्थ.